नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मस्त बाहेर असा पाऊस पडतो आहे आणि गाड्यावर गरमागरम भज्यांचा नुसता सुगंध जरी आला तर लगेच खावीशी वाटणारी ही भजी फक्त 10 मिनिटात कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा तांदळाचं पीठ किंवा रवा न वापरता घरच्या घरी एकदम छोटीशी अशी ट्रिक वापरून मस्त खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खावीशी वाटणारी ही गाड्यावरची भजी घरच्या घरी कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. आपण इथे गोल कांदा भजी तयार करणार आहोत 2 ते 3 जणांसाठी. बेसन पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ कोणतंही जिन्नस न टाकता साध्या पाण्याने नुसतं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पिठात पाणी टाकायचं आहे, काहीही न घालता फक्त पाणी घालून हे छान असं फेटून घ्यायचं आहे. भिजवण्याच्या ह्या ट्रिकमुळेच आपली ही जी भजी आहेत ती एकदम खुसखुशीत आणि जाळीदार तयार होणार आहेत. कोणती पण भजी बनवताना जर तुम्ही ही ट्रिक फॉलो केली तर तुमची भजी पण एकदम छान अशी बनतील. हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत या पिठाचा रंग हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला छान असं फेटतच राहायचं आहे. जितकं जास्त फेटाल तेवढी भजी आतून खुसखुशीत आणि जाळीदार अशी बनतील. तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी दिसत असेल सुरुवातीचं जे पीठ होतं ते थोडंसं डार्क पिवळसर होतं आणि आपण हे फेटतो जसं आहे ना तसं तसं त्याचा रंग थोडा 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 थोडासा बदलत जाणार आहे. त्याच्यातल्या सगळ्या ज्या गाठी आहेत तर त्या गाठी पूर्णपणे मोकळ्या झाल्या पाहिजे. साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हे सतत असंच फेटत फेटत राहायचं आहे. ह्यात हवा भरल्यानंतर जे पीठ आहे ते थोडंसं लाईट व्हायला लागतं. हे पहा, अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हीच खास ट्रिक आहे ज्यामुळे आपल्याला भजी बनवत असताना कुठल्याही प्रकारचा सोडा म्हणा किंवा तांदळाचं पीठ किंवा रवा हे लागणार नाहीये. असंच पीठ तुम्ही वडापाव बनवताना सुद्धा तयार करू शकता. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, ही खूप जास्त घट्टही झालेला नाहीये आणि खूप जास्त पातळही झालेला नाहीये. आता ह्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 फिक्क्या मिरचींचे तुकडे मी केलेले आहेत, म्हणजेच बारीक बारीक काप केलेले आहेत. आणि त्यानंतर आपण कढीपत्ता सुद्धा बारीक चिरून ह्याच्यात ॲड केलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. हे जे आहे हे धने, जिरे आणि बडीशोप साधारण 1 टीस्पून आपण ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण त्याच्यात ॲड केलेलं आहे.
इथे आपण फक्त थोडंसं तिखट आणि हळद घातलेली आहे, कारण तिखट आणि हळद जास्त प्रमाणात जर आपण वापरलं तर ह्यामुळे आपल्या भज्यांचा जो रंग आहे तो खूप जास्त डार्क येऊ शकतो आणि कधी-कधी भजी लालसर पण होतात. चवीपुरता मीठ टाकायचं आहे वरतून. डाळीच्या पिठापासून कोणता पण पदार्थ तयार करताना शक्यतो ओवा हा आठवणीने त्याच्यात टाकायचाच आहे. इथे आपण थोडासा ओवा हा हाताने क्रश करून घेतलेला आहे आणि आपण भज्यांमध्ये तो ॲड केलेला आहे. ह्याच्याने फ्लेवरसुद्धा भज्यांचा खूप छान असा येतो. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहे आणि इथे आपण खाण्याच्या सोड्याऐवजी 2 चमचे कडकडीत तेल जे आहे तर ते आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत, की जेणेकरून आपले हे भजे जे आहे हे एकदम खुसखुशीत व्हावे. हे लाकडी घाण्याचं शुद्ध तेल आहे. 2 चमचे आपण लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, तर हे तेल आपण ह्याच्यामध्ये ॲड करत आहोत. ह्या भज्यांमध्ये जसं आपण कांदा ॲड केलेला आहे तसेच तुम्ही पालकाचे, बटाट्याचे भजीसुद्धा बनवू शकता. नक्की तुम्ही ही पद्धत ट्राय करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा तुमची ही भजी कशी झाली आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. खाण्याच्या सोड्याचं काम हे आपले तेल करणार आहे, त्यामुळे इथे खाण्याचा सोडा वापरायची काहीही गरज नाहीये व रेस्टला पण हे पीठ ठेवायची काहीच गरज नाहीये. भजी बनवत असताना भजी तेलकट होऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे जे तेलाचं टेम्परेचर आहे ते आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचे नाहीये आणि गॅसही मोठा ठेवायचा नाहीये व एकदम कमीही ठेवायचा नाहीये. मध्यम गॅसवर छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ही भजी तळून घ्यायची आहेत. तेलात सोडल्या सोडल्या ही भजी जी आहे ते तुम्ही बघू शकता कशी टम्म फुगलेली आहेत ते. कोणताही सोडा न वापरता ही भजी तेलात टाकल्या टाकल्या छान अशी गोल गरगरीत फुगलेली आहेत. नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला ही नक्कीच आवडणार आहे. यासाठी मला एक लाईक करा. सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला म्हणजेच तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जर तुम्ही क्लिक केले तर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघता येऊ शकतात. तसेच तेजस्वीज होम किचनमध्ये जर तुम्ही बघितलं तर मी इथे पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला, ताप होऊ नये ह्याच्यासाठी एक स्पेशल मसाला केलेला आहे, जो दिवसभरात तुम्ही 1 कप चहामध्ये तो मसाला वापरला तर तुम्हाला हे आजार होणार नाही. तसेच आपण होममेड प्रोटीन पावडरसुद्धा तयार केलेली आहे, जी तुमच्या मुलांसाठी तुम्हाला खूप उपयोगाची ठरू शकते. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती हे व्हिडिओ नक्की बघा आणि घरात ह्या रेसिपी ट्राय करून बघा आणि त्यातून तुमचे अभिप्राय मला नक्की कळवा.
तेलात सोडल्या सोडल्या ही भजी पहा अगदी खुसखुशीत अशी झालेली आहेत आणि आतून पण मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर आपण ही जी ट्रिक वापरली होती आणि पीठ हलकं करून घेण्याची, ती जर आपण वापरली तर आपली ही भजी मस्त आणि अशी खुसखुशीत होतात, आतून पण जाळीदार बनतात. इथे आपण लाल मिरची आणि हळदीचे प्रमाण कमी वापरल्यामुळे भज्यांना रंग पण बघा तुम्ही किती छान असा आलेला आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या पण आपण इथे तळून घेतलेल्या आहे. हे बघा, मस्त अशी खमंग जशी गाड्यावर मिळतात तशीच ही भजी आपली इथे तयार झालेली आहे. ही भजी जी आहेत ही दिवसभर सुद्धा वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशीच राहतात. अगदी दिवसभर सुद्धा तुम्ही ठेवली ना तर तेलकट होत नाही किंवा तेल पण सुटत नाही. तर या ठिकाणी रंगावरून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल किती मस्त आणि अशी भजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात ही भजी बनवायची असतील तर पीठ भिजवण्याची ही ट्रिक वापरून तुम्ही अशी भजी तयार करू शकता. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळ असलेल्या बेल आयकॉनला जर क्लिक केले तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ दिसतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.